महाड औद्योगिक वसाहतीच्या अतिरिक्त क्षेत्रातील प्रसोल कंपनीत पुन्हा एकदा आगीची घटना घडली आहे. मागील दोन महिन्यांत ही दुसरी वेळ असून यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र अग्निशामक दलाच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी रात्री सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास कंपनीच्या प्लांटमधील सल्फर असलेल्या ड्रमला आग लागली. घटनेची माहिती मिळताच महाड एमआयडीसी अग्निशामक दल आणि महाड नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अवघ्या काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले असून परिस्थिती आता आटोक्यात असल्याची माहिती अग्निशामक दलाकडून देण्यात आली. दरम्यान या घटनेचे वृत्त कळताच महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रभारी जीवन माने यांनीही तातडीने घटनास्थळी भेट दिली. तथापि कंपनीच्या पर्सनल आणि एच आर विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूनही प्रतिसाद मिळाला नाही. प्रसोल कंपनीत गेल्या काही वर्षांत वारंवार आगी लागण्याच्या घटना घडत असल्याने कामगार वर्ग आणि स्थानिक नागरिकांत चिंता वाढली आहे. नागरिक तसेच कामगारांनी शासनाने उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करून सुरक्षाविषयक यंत्रणांची तपासणी करावी, अशी जोरदार मागणी केली आहे. मागील वर्षभरात महाड औद्योगिक वसाहतीत आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून औद्योगिक सुरक्षा विभागाने विशेष तपासणी करून आवश्यक ती उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.